मुंबई, ठाणेसह रायगडमध्ये येलो अलर्ट, येत्या 4 दिवसात जोरदार पावसाचा अंदाज. भारतीय हवामान विभागाने ठाणे, मुंबई, पालघर, रायगड या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुंबईमध्ये दाखल झाल्यापासून पावसाची रिमझिम सुरूच आहे. राज्यातही पावसाने चांगलाच जोर धरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात मान्सून व्यापायला अजून 2 दिवस लागणार असल्याची अपेक्षा आहे. दरम्यान राज्यात पुढील 4 दिवसात पावसाची शक्यता कायम आहे. मुंबई, ठाणे, रायगड, पालघर या जिल्ह्यांसह कोकणात पुढील 4 दिवसात पावसाच्या सरी पाहायला मिळत असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. भारतीय हवामान विभागाने ठाणे, मुंबई, पालघर, रायगड या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. याशिवाय पुणे, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांनाही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर या जिल्ह्यांना आयएमडीने पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. याशिवाय राज्यभरात पुढील 4 दिवसात पावसाचा अंदाज कायम आहे. विदर्भातही जोरदार पावसाचा अंदाज. विदर्भातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि मेघगर्जनेसह.